जो धनवान असेल तो कुलवान, गुणवान आणि शीलवान असेल असं अजिबात होत नाही. दादा पुनर्वित्तम पुनर्मित्रम, तुमचा मित्र कुठपर्यंत आहे, तुमची मैत्रीण कुठपर्यंत आहे?
तुला कुपन कुठे आहे? एक मिनिट. ज्यांनी इथे नोंदणी केली ते जरा बाजूला सरका. ज्यांच्या तुपकरी बुवा, खुर्च्या जरा जमा करा, खुर्च्या खुर्च्या जमा करा तुपकरी भाऊ. या, दादा, या, दादा. हा, इकडं. हा हा, वहिनींना द्या इकडे पाच द्या. आशिष, हा घेतल्या पाच. कोणाला किती आहे? मोजून द्या, मोजून द्या, मोजून द्या.
तोंडात खर्रा मरतो की काय? दादा बंद करून द्या, काढून घ्या, काढून.
या कार्यक्रमामध्ये सहभागी झालो आहेत.
सरुताई कोण आहे? सरुताई,
या कार्यक्रमामध्ये मुलींना कट्ट्यार वाटप करण्यात आलेले आहे.
कांताबाई पवार,
तर ते कट्ट्यार घेऊन मुलींनी कसे जगावे, त्या कट्ट्यार घेऊन त्या कट्ट्याचा वापर कसा करावा मुलींच्या संरक्षणासाठी.
स्वातीताई सरोजे, स्वातीताई ना, कांताबाई कोण आहे?
आजकाल जे प्रकरण वाढत चाललेले आहे, मुलींचे अत्याचार, बलात्कार वगैरे हे जे प्रकरण वाढलेले आहे त्याला कुठेतरी थांबा मिळण्यासाठी या कार्यक्रमामध्ये कट्ट्यार वाटप केलेले आहे.
मोकळा करो. हा रस्ता मोकळा करा. अरे बाबा, हा रस्ता मोकळा. हो तिकडे, रस्ता मोकळा करा. हा, कोणी आहे का? सरुताई इकडे कोण आहे?
तर ते कट्ट्यार मुलींनी घ्यावे आणि मुलींना एक आत्मविश्वास येतो की आपल्याकडे एक कट्ट्यार आहे, आपण एक सक्षम नारी बनू शकतो, स्वतःचे संरक्षण आपण स्वतः करू शकतो.
हा, कांताबाई कमलाबाई कमलाकर कोण आहे?
त्यासाठी या कार्यक्रमामधून आम्हाला कट्ट्यार देऊन एक जागरूक नारी असे संबोधले गेलेले आहे.
कांताबाई कमलाकर, स्वातीताई सरोजे झाला ना.
एवढं बोलून.
चला, कोणाला ऐका, सगळ्यांना भेटलं कुपन.
आज मोठी देवी जगदंबा उत्सव जगदंबा चौक या ठिकाणी मातृशक्ती जागर समितीच्या वतीने धर्मशस्त्र कट्यार वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
चला, आता सर्वांना तुळजाईच्या हॉटेलच्या खाली माझं ऑफिस आहे. ज्यांची पावती बाकी आहे त्यांनी हॉटेल तुळजाईच्या खाली यायचं आहे.
या कार्यक्रमामध्ये विविध परिसरातून खामगाव शहर तसेच आजूबाजूच्या परिसरातून मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या आणि या कार्यक्रमामध्ये श्री सोपानदादा कानेरकर यांचं मार्गदर्शन या ठिकाणी महिलांना मिळालेलं आहे.
त्यांनी पावती घेऊन यायची आहे. आता वेळ झालेला आहे, मोठ्या देवीची आरती आहे, आपल्याला चौक खाली करायचा आहे. या 150 रुपये गेला गेला
त्याचप्रमाणे विविध क्षेत्रातून आलेल्या महिलांचं सुद्धा मार्गदर्शन प्रस्तुत कार्यक्रमामध्ये देण्यात आलेलं आहे.
नाही होत, नहीं निकलती वैसे लगती नहीं तो पूरी निकलती नहीं, सब वैसी जाओ.
या कार्यक्रमामध्ये आपण महिलांना आत्मरक्षा, राष्ट्ररक्षा आणि समाजरक्षा या दृष्टिकोनातून आपण शस्त्र वाटप केलेलं आहे. शस्त्रांशिवाय आत्मरक्षा अशक्य आहे आणि आत्मरक्षेतूनच पुढे राष्ट्ररक्षेचा मार्ग आपला निघतो, त्याकरता हे शस्त्र वाटप आपण या ठिकाणी केलेलं आहे.
हा, हे 150 वापस आहे ना, एक दे
या कार्यक्रमाच्या माध्यमातून नारी शक्तीचा आणि मातृशक्तीचा जयघोष करणं हा एक उद्देश होता आणि सर्वात महत्त्वपूर्ण उद्देश म्हणजे या कार्यक्रमाच्या माध्यमातून स्त्रीमध्ये तिचा आत्मभान, आत्मगौरव आणि आत्मसन्मान जागृत करणे हा या ठिकाणी उद्देश होता.
50 वापस 50. हा, सर्व आल्या पुन्हा चलो. हा, 50 50 रुपये द्या वापस. झालं का सर्व? हा, एक कुपन.
मोठ्या संख्येने या कार्यक्रमामध्ये परिसरातून महिला उपस्थित झालेल्या होत्या आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी
काय 150 रुपये
या
मिळालेला आहे.
कुपन द्या, 150 रुपये.
व्यतिरिक्त तुम्ही महिला संरक्षणासाठी काय काय उपक्रम घेतात दरवर्षी वर्षभर?
हा, 150 रुपये घ्या.
150 रुपये घ्या. देखो.
या कार्यक्रमाच्या व्यतिरिक्त मातृशक्ती जागर समितीच्या वतीने आपल्या इथे महिलांना विविध प्रकारचा शस्त्र शिक्षण दिलं जातं.
चला घ्या. चला, आता आपला कार्यक्रम संपलेला आहे. सर्वांनी हॉटेल तुळजाई हॉटेलच्या खाली
त्यामध्ये लाठीकाठी, दांडपट्टा, त्यानंतर दंड, तलवार, या सगळ्या शस्त्रांचं शिक्षण आपण त्या ठिकाणी त्यांना देतो.
आपलं कुपन घेऊन पुढं 8 दिवस तुम्हाला तिथून कट्यार भेटेल. आता कट्यार तुम्हाला हॉटेल काका, हॉटेल तुळजाई होय, तो दिखता
7 ते 8 दिवस किंवा मग 10 दिवसाचं प्रशिक्षण असा प्रशिक्षणाचा कालावधी असतो.
चला आगे 50 वापर. चल एक दे, एक दे.
आपल्या मा भारती प्रतिष्ठानच्या माध्यमातून आजपर्यंत 7 ते 8 शिबिरं सुद्धा झालेले आहेत आणि त्या माध्यमातून शेकडो मुलींनी हे शस्त्र प्रशिक्षण घेतलेलं आहे.
50 वापर.